नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणास पुणे येथील bakori fata, Wagholi आणि आता केसनंद येथून संवाद साधत आहे. आपली 1 मार्चला जी भारत भ्रमण यात्रा सुरू झाली होती, त्या भारत भ्रमण यात्रेचा आजचा शेवटचा दिवस आहे. मनमाड येथील श्रावण गायकवाड यांच्या गाडीतून आपण कालपासून प्रवास करत आहोत आणि श्रावण गायकवाड आम्हाला धाराशिवला सोडून परत त्यांच्या मनमाड या गावी जाणार आहे. आपण मुळामुठी नदीच्या याच्याहून आता थेऊरच्या गावात प्रवेश करत आहोत. गेली 12 ते 13 दिवस प्रवास सुखकर झाला, सर्व देवदेवतांचं दर्शन झालं आणि इतरही पर्यटन झालं. गाडीच्या मागे बसलेल्या दिसत आहे त्या सर्व त्यांनी उत्तम सहकार्य केलं. त्यांना हवं तसं माझ्या परीनं मी त्यांना सहकार्य केलं. एकूण भारत भ्रमण यात्रा सुफल झाली असं माझं मत आहे. आता प्रत्येकाच्या मतं काय असतील तर त्यांचा भाग आहे. आज आता आपण सर्वप्रथम अष्टविनायकातील chintamani जो थेऊरचा आहे त्याचं दर्शन घेत आहोत. त्यानंतर आपण जाणार आहोत सोपान काकांच्या भेटीला सासवडला. नंतर जेजूरच्या खंडोबाचं पण आपण दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर थेट सर्व सामान्यांचा देव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विठ्ठलाचं दर्शन पंढरपुरात घेणार आहोत. आज यासोबत काल आणि आज जी काही व्हिडिओ चित्रण केलं आहे त्याचेही क्लिप जोडत आहे. तुर्तास एवढं. नाशिक ते पुणे या हायवेवर करी क्राऊन या हॉटेलमध्ये आपण संध्याकाळच्या भोजनाचा आस्वाद घेत आहोत. आमच्याबरोबर प्रवासात असलेली सर्व मंडळी आहे. ते अगदी सुंदर स्वच्छ असं आहे आणि फक्त व्हेजसाठीच हे प्रसिद्ध आहे. नाशिकहून पुण्याकडे निघाल्यावर डाव्या हाताला, तर पुण्याहून नाशिककडे येताना हे उजव्या हाताला आहे. शक्यता त्यामुळं या हॉटेलला नाशिकहून पुण्याकडे जाणारी मंडळी भोजनाचा आस्वाद घेत असतात. तर हे समोर बसलेली जी मंडळी आहे ते एका लग्नाचा रिसेप्शनचा कार्यक्रम आहे.
कोणी ऑब्जेक्शनला काय आहे?
कारण
आणि इथं 6:30ला स्टॉल लावतात.
काय
नाही नाही नाही, माझ्यासाठी ठेवले. अहो, आपण आहोत अहिल्यानगर ते पुणे या हायवेवर बाकोरी फाट्याच्या ठिकाणी उभे आहोत. हा रस्ता सतत वर्दळीचा असतो. तुम्ही रात्री अगदी 12 वाजता पण अशीच या रस्त्यावर गर्दी असते आणि मराठवाड्या, विदर्भ, खानदेशातून येणारी वाहनं त्या रस्त्यानं पुणे शहरात प्रवेश करतात. समोर गेट कमान दिसतो, त्यातून आपण माझी मुलगी सुभाषिनी आगे शिंदे हिच्या आता घराकडे परत जात आहोत आणि येथून आपण थेऊरचा chintamani, <clears throat> सासवडचे सोपान काका, त्यानंतर जेजुरीचा खंडोबा, मोरगावचा मोरेश्वर आणि तिथून थेट पंढरपूरला जाऊन धाराशिवला परत येतो. आता मनमाड येथील श्रावण गायकवाड यांची लिंगर ही गाडी आम्हाला हा प्रवास घडवून आणणार आहे. काल संध्याकाळी 7 वाजता मनमाड येथे त्यांची आम्ही गाडी केली आणि पुढं प्रवास सुरू केला. रात्री पहाटे 5च्या दरम्यान आम्ही पुणे शहरात पोहोचलो. पुण्यातून आमच्यासोबत भारत भ्रमण यात्रेत असलेल्या पुष्पा गंजे आणि कांचन जाधव, कांचन जाधव यांना चाकण येथे तर पुष्पा गंजे यांना धायरी येथे त्यांच्या फ्लॅटवर सोडलं आणि मुक्कामाला बाकुरी येथील कृष्णकुंज या राम आगे आणि त्यांच्या कुटुंबाच्या बिल्डिंगमध्ये मुक्काम केला आणि आता थोड्याच वेळात आम्ही पुढचा प्रवास सुरू करत आहोत. हां, दीदी, तुमचं नाव?
नीलम फापाळे.
तुमच्या मेडिकल स्टोअरचं नाव?
युवा मेडिकल 24/7 Wagholi, Bakori.
किती दिवसापासून हा करता व्यवसाय?
आम्हाला 4 वर्ष झाली.
अच्छा, तुम्ही शिक्षण तुमचं फार्मसीमधलं?
फार्मसी झालेली आहे मला 17 वर्ष.
डिग्री का डिप्लोमा?
डिग्री.
अच्छा, ह्या आहेत आमच्या दिदी. सकाळी 7च्या अगोदरच त्यांचं मेडिकलचं दुकान उघडतात.
नाही, आमचं बंदच नसतं.
24/7 असं त्यांचा व्यवसाय चालूच असतो.
चालूच असतं, 365 दिवस चालू असतो, बंद दिवस नसतो.
आणि माझ्यासारख्या वृद्ध किंवा इतर रुग्णांना औषधी सहजच त्या उपलब्ध करून देतात. त्यांचं हे काम पाहून मलाही आनंद झाला. तुम्ही हे पाहत असाल तर तुम्हालाही आनंद होईल. आणि पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून नाही, त्याच्या पुढं जाऊन आमच्या महिला काम करतात हेही तुम्हाला दिसेल. आज नमस्कार.